तर आत्ताच आम्ही भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहेत आणि नागपंचमी स्पेशल आपल्या चॅनलवरती व्हिडिओही मी बनवलेला आहे. तो काही दिवसातच म्हणजे एक दोन दिवसातच अपलोड करीन. तर आता मी रील्स बनवलेल्या आहेत, भरपूर अशा रील्स बनवून झाल्या. आणि मी यूट्यूबवरती ज्यावेळेस पाहिलं म्हणजे इंस्टावरती गणेश शिंदे मोहोळ, तर यांचा एक व्हिडिओ काही दिवसातच 10 मिलियन गेलेला आहे आणि भरपूर असा व्हायरल झालेला आहे. तो म्हणजे बॉटलचा व्हिडिओ आहे. आता माझे मिस्टर त्याची तयारी करत आहे, तुम्हाला दाखवते. आहो,
हा, एक मिनिट, एक मिनिट.
तर आवाज येत असेल तुम्हाला, त्याची तयारी चालू आहे. तर तुम्हाला आता दाखवते मी काय तयारी चालू आहे आणि तो शॉर्ट्स आम्ही बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू, प्रयत्नांती यश. आपण प्रयत्न करायचे थोडेफार वेगवेगळे व्हिडिओ बनवण्याचे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही यूट्यूबवरती जास्तीत जास्त नवनवीन व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. हे
मी मिरिंडाची बॉटल घेतलेली आहे 2.5 लिटरची.
ना मिरिंडाची बॉटल आहे 2.5 लिटरची.
आणि ह्याला होल पाडलेले आहेत.
तर आता आता पिन, मोठी सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि ती गरम केलेली आहे आणि या बॉटलला आम्ही असे होल पाडून घेतोय.
असे कारंजाचा लुक.
म्हणजे हा या बॉटल हा म्हणजे पूर्ण असं कारंजाचं लुक वाटला पाहिजे व्हिडिओ बनवताना मस्त असा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, क्लोज दाखव रे बाळा.
आणि त्यासाठी आम्ही रंगबिरंगी बल्बही लावणार.
हा, आणि व्हिडिओ बनवायचा म्हणून ही मिरिंडाची नवीनच बॉटल घेतलेली आहे. तर आता यामध्ये थोडासा मिरिंडा होता, तो आम्ही फर्स्ट केला आणि ही बॉटल घेतलेली आहे आपले शॉर्ट्स बनवण्यासाठी. बघू, प्रयत्न करूया व्यवस्थित व्हिडिओ बनवण्याचा. ओके, चला.
ठीक आहे, चालू आहे काम.
हां
बॉटलला होल पाडलेले आहेत
हां, तर या ठिकाणी शॉर्ट व्हिडिओसाठी आमची तयारी झालेली आहे आणि बॉटलला होल पाडून घेतलेला आहे आणि इथे आम्ही जरा सेटिंग केलेली आहे लाईटची, कलरवाला बल्ब.
आणि रंगबिरंगी कलर आहेत.
हां, तर या ठिकाणी आमच्या बाहेरच्या साईडची जागा अशी आहे, तर इथेच करणार आहे.
बघा बस आता मस्त.
समोर जरा काम चालू आहे. अरे ट्रायल मारला. <laughs> आओ थांबा की जरा, <laughs> थांबा एक मिनिट, थांबा जरा, थांबा, चला बस बस थांबा.
असं आहे. पाणीला प्रेशर नाही येत. कलर दिसत आहेत ना पाण्याला?
हा दिस
कलर दिसत आहेत ना? हा,
नाही, वाईटच दिसतोय, एवढा नाही दिसत. हा जाऊ द्या, नंतर हो ना कलर.
ठीक आहे.
चला स्टार्ट.
स्टार्टच आहे. हां, कर.
तर
हां, दाखव. हम्म.
सगळं पाणी झालंय दारावर. जागा छोटी आहे ना, जागा छोटी आहे, त्यामुळे जास्त टेक घेतल्यामुळे भरपूर पाणी झालं आणि दीपाली पूर्ण भिजून पण गेली आहे.
<laughs>
हां, कर.
आ?
कर.
ए, जाऊ दे ना, कोणाला जायचं.
ए, तू नाही काय, तू कर. दाब ना जोरात, दाबायचं असतं. दोन्ही हाताने लगेच दाबायचं असतं.
दाबून बघ.
चल, हां, अजून वापस दाब. अशा प्रकारे दीपाली पूर्ण भिजलेली आहे.
हा,
आणि
तर या ठिकाणी आम्ही शॉर्ट्स बनवलेला आहे. तर रिअल शॉर्ट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. तर हा व्लॉग इथेच थांबवते आणि चला, बाय बाय. तर मी पूर्ण भिजून गेले.
ओके.
ते
कृष्णाजी, अहो, कुठे आहे?
घरामध्ये पण चिखल झाला, दाखव ना.
जाऊ दे ना. किती गर्दी. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शॉर्ट्स बनवण्यासाठी गेलो परंतु दरवाजावरती पाणी, इथे घरामध्ये पाणी, पूर्ण भांड्यांवरती पाणी झालेलं आहे आणि
गवंड्यांचं काम तुमच्याकडे पण आहे का?
टाईल्सवर पाणी.
मी असं चिंब चिंब भिजलेले आहे.
ओ कृष्णाजी, अहो.
तर आत्ताच आम्ही भरपूर असे शॉर्ट्स बनवलेले आहे. तुम्ही दिवसभराचं माझं रुटीन पाहिलेच असेल. तर सकाळी पुरणपोळी वगैरे बनवली, दुपारी माझ्या मैत्रिणीबरोबर मी ड्रेस चेंज करायला गेलेली आहे. तर पूर्ण ह्या व्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक स्पेशल व्हिडिओ आज बनवलेला आहे, तो म्हणजे कोणता, गणेश शिंदे मोहोळ यांचा इंस्टावरती 10 मिलियन तो व्हिडिओ गेलेला आहे आणि तो व्हिडिओ मला भरपूर आवडला. त्यामुळे आम्ही डिसाईड केलं तो व्हिडिओ बनवायचा आणि त्यासाठी आजचं हे लुक केलेलं होतं. आणि बाहेरच्या साईडला आमच्या दाराच्या समोरच आम्ही पूर्ण तयारी करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आशा करते की आम्ही ह्या व्हिडिओसाठी भरपूर अशी मेहनत घेतलेली आहे, तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपला व्हायरल झाला पाहिजे, म्हणजे <laughs> तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. तर जसं तुम्ही गणेश दादांच्या व्हिडिओला एवढं प्रेम दिलं, तसंच प्रेम तुम्ही माझ्याही व्हिडिओला द्या. खरंच मला तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे. तर तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. प्लीज प्लीज सपोर्ट करा, कारण ह्या व्हिडिओ पाठीमागे आम्ही भरपूर अशी मेहनत घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, माझ्या मिस्टरांनी बसून त्या बॉटलला छिद्र पाडत बसलेले भरपूर वेळ. त्यानंतर आम्ही बाहेरचे वगैरे काय लाईटिंग वगैरे आहे ना, ते व्यवस्थित ॲडजस्टमेंट केलं आणि नंतर हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि एवढं पूर्ण साडीतलं लुक करून पाण्यात भिजायचं म्हटलं तर तुम्ही समजू शकता. तर प्लीज प्लीज आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जे जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. Okay, bye bye, good night.